तुमच्या मुलांनाही प्रार्थना करायला शिकवायचं असेल तर या नऊ सोप्या पद्धतीचा अवलंब करा, कारण प्रार्थना ही मुलांच्या आयुष्यात खूप खास गोष्ट आहे आणि लहानपणीच त्यांना ही सवय लावली तर ती आयुष्यभर टिकते. चला तर मग जाणून घेऊया या नऊ सोप्या पद्धती. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. वेळ न घालवता सुरुवात करूया. नंबर एक, मुलांना देवाशी मित्रासारखं बोलायला शिकवा. मुलांना प्रार्थना म्हणजे काही जटिल गोष्ट नाही हे सांगा. प्रार्थना म्हणजे देवाशी अगदी मित्राशी बोलावं तसं बोलणं. त्यांना हे सांगा की देवाला सांगा तुमच्या दिवसात काय घडलं, तुम्हाला काय आवडलं, काय भीती वाटली किंवा अगदी राग आला तरी सांगू शकता. उदाहरणार्थ, देवा आज मला शाळेत खूप मज्जा आली किंवा मला गणिताची परीक्षा थोडी कठीण वाटली. असं साधं सोपं बोलणं मुलांना आवडतं आणि त्यांना प्रार्थना जवळची वाटते. नंबर दोन, देवासाठी काहीही खूप मोठं किंवा खूप लहान नाही हे शिकवा. मुलांना हे समजावून सांगा की देवाला तुमच्या आयुष्यातल्या प्रत्येक गोष्टीची काळजी आहे, मग ती मोठी समस्या असो की छोटी समस्या, जसं परीक्षेत पास होणं किंवा छोटी गोष्ट म्हणजे जसं सकाळी पाहिलेलं इंद्रधनुष्य. त्यांना सांगा देवाला तुमचा दिवस कसा गेला हे ऐकायला आवडतं, तुम्हाला काय हवंय, काय आवडलं हे सगळं तुम्ही त्याच्याशी शेअर करू शकता. नंबर तीन, देवाशी काहीही बोलणं ठीक आहे. मुलांना त्यांच्या मनातलं सगळं देवाशी बोलायला मोकळीक द्या. जर त्यांना त्यांच्या आवडत्या कार्टूनचं गाणं प्रार्थनेत म्हणायचं असेल तर त्यांना थांबवू नका. उदाहरण द्यायचं झालं तर जर मुलाला लिटिल मरमेड हा चित्रपट आवडत असेल तर त्याला सांगा की देवाला सांग की तुला हा चित्रपट किती आवडला. यामुळे मुलांना प्रार्थना मजेदार आणि त्यांच्या जवळची वाटेल. नंबर चार, प्रार्थना मुलांच्या आयुष्याशी जोडा. मुलं स्वतःच्या दुनियेत रमतात, मग त्यांच्या प्रार्थनाही त्यांच्याशी जोडलेल्या असाव्यात. त्यांच्या रोजच्या गोष्टीवर प्रार्थना करायला सांगा, जसं देवा माझ्या मित्राला शांतपणे वर्गात बसायला मदत कर किंवा माझ्या नवीन पिलांसाठी आभार. मोठ्या गोष्टींसाठी प्रार्थना करायला सांगण्यापेक्षा त्यांच्या छोट्या छोट्या चिंता किंवा आनंद यावर लक्ष द्या. यामुळे देव त्यांना जवळचा वाटेल. नंबर पाच, देव सगळ्या प्रार्थना ऐकतो असं त्यांना सांगा. मुलांना खात्री द्या की देव त्यांच्या प्रत्येक प्रार्थनेकडे लक्ष देतो, पण कधी कधी त्यांना शंका येते, मग त्यांना पुरावा द्या. उदाहरणार्थ, जर तुम्ही तुमच्या मुलासोबत त्यांच्या सर्दीसाठी प्रार्थना केली आणि तो बरा झाला तर सांगा, पाहिलंस आपण प्रार्थना केली आणि देवानं ऐकलं, त्यामुळे त्याचा विश्वास वाढेल. नंबर सहा, उत्तर मिळालेल्या प्रार्थना दाखवा. जसं की मुलांना प्रार्थनेची मजा कळावी यासाठी एक प्रार्थना भिंत बनवा. एका कागदावर मुलांना त्यांच्या प्रार्थना लिहायला सांगा, जसं माझ्या आजीला बरं वाटावं. जेव्हा ती प्रार्थना पूर्ण होईल ती दुसऱ्या बाजूला हलवा आणि देवाचे आभार माना. हे पाहून मुलांना प्रार्थनेची ताकद कळेल.
नंबर सात, देव वेगवेगळ्या पद्धतीनं उत्तर देतो हेही सांगा. मुलांना हे सांगा की देव कधी तुम्ही मागितलं तसं उत्तर देतो, कधी वेगळ्या पद्धतीनं, कधी थांबायला सांगतो किंवा कधी नाहीही म्हणतो. उदाहरणार्थ, तू नवीन सायकल मागितलीस, पण कदाचित देवाला तुला आधी सायकल चालवायला शिकवायचं आहे, त्यामुळे मुलांना प्रार्थनेचा अर्थ समजेल. नंबर आठ, मुलांना सांगा की प्रार्थना कुठेही कधीही करता येते, मग ते घरात असो, खेळाच्या मैदानावर असो किंवा शाळेत. जर त्याचा मित्र खेळताना पडला तर तिथेच मनातून देवा माझ्या मित्राला ठीक कर असं म्हणता येतं. प्रार्थना कुठेही करता येते हे त्यांना समजलं की ते नेहमी प्रार्थना करतील. आणि नंबर नऊ, प्रार्थना कधीच चुकीची नसते. मुलांना सांगा की प्रार्थना ही मनातून येते आणि ती कधीच चुकीची नसते, मग ती मोठी असो किंवा छोटी, गंभीर असो वा मजेदार. देवाला फक्त तुमचं मन ऐकायचं आहे. त्यांना सांगा तुम्ही जे बोलता ते देवाला आवडतं, कारण तुम्ही त्याच्याशी बोलता. तर मंडळी, या नऊ सोप्या पद्धती आहे ज्या तुमच्या मुलांना प्रार्थनेशी जोडतात, प्रार्थनेची गोडी लावतात. प्रार्थना म्हणजे देवाशी गप्पा मारण्यासारखं आहे आणि मुलांना ही सवय लागली तर त्यांचं आयुष्य खूप सुंदर होईल. तुम्हाला या टिप्स कशा वाटल्या कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही सुद्धा मुलांसोबत प्रार्थनेबाबत अशा काही खास गोष्टी सांगता का हेही कमेंट करून सांगा. शिवाय तुमच्या मुलांसोबत प्रार्थनेची काही खास गोष्ट असेल तर ती शेअर करायला विसरू नका. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.